सहल निघाली हातगड किल्ल्याला, छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास जाणून घेण्याला. सापुतारा कळवण तालुक्यातील शबुपाडा गावात असलेली जिल्हा परिषदची शाळा व्यवस्थापनेने लहान वयातच छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करत असताना सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असणारे गडकिल्ले, त्यातूनच गुजरात आणि महाराष्ट्राच्या सरहद्दीवर असलेला हातगड किल्ला. या किल्ल्यावर मावळे कसे राहत होते, गडकिल्ले खऱ्या अर्थाने कसे असतात, गडकिल्ल्यावरून शत्रूवर कशा प्रकारे लक्ष ठेवले जाते, शत्रूंचा प्रतिकार कसा केला जातो, किल्ल्यावरील जीवन कसे असते, अशा विविध गोष्टी विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने जेव्हा ते त्या ठिकाणी जातील तरच कळेल. याच संकल्पनेतून जिल्हा परिषदेचे शालेय विद्यार्थ्यांना शालेय व्यवस्थापक हातगड किल्ल्यावर पोहोचले. विद्यार्थ्यांना किल्ल्यावर असणाऱ्या प्रत्येक वस्तूबद्दल शिक्षकांनी माहिती दिली. पुस्तकी ज्ञानासोबतच किल्ल्यावर असलेल्या अनुभवाने विद्यार्थ्यांच्या ज्ञानात नक्कीच अधिक भर पडेल. स्वच्छ सुंदर वातावरण, विद्यार्थ्यांनी नाचून गाऊन किल्ल्यावर आपला आनंद व्यक्त केला. नेटवर्क मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक वैभव गायकवाड, कळवण.
राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद.